नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. कोपरगाव शहरात विविध शासकीय व निमशासकीय कार्यालयांमध्ये भारताचा सत्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात आणि आनंदी वातावरणात साजरा करण्यात आला. सकाळपासूनच शहरात देशभक्तीचं वातावरण पाहायला मिळालं. सकाळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदानात रवींद्र नरोडे यांनी काँग्रेस कमिटीत काँग्रेस अध्यक्ष नितीन शिंदे, भाजप पक्ष कार्यालय भाजपा शहराध्यक्ष वैभव आढाव, कोपरगाव शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार, तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप कोळी, कोपरगाव नगर परिषद कार्यालयात नवनिर्वाचित नगराध्यक्ष पराग संधान, तर कोपरगाव तहसील कार्यालयातील तहसीलदार महेश सावंत यांच्या हस्ते ध्वजारोहण पार पडलं. या प्रसंगी संजीवनी सैनिक स्कूलच्या विद्यार्थ्यांनी शिस्तबद्ध पथसंचलन करून उपस्थितांचं लक्ष वेधलं. तर डॉक्टर सी एम मेहता कन्या विद्यालय मंदिराच्या विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीत सादर करून उपस्थितांची मने जिंकली. या कार्यक्रमांना आमदार आशुतोष काळे, संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे, नगराध्यक्ष पराग संधान, तहसीलदार महेश सावंत, मुख्याधिकारी सुहास जगताप, पोलीस निरीक्षक संदीप कोळी, शहर पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार, वन परिक्षेत्र अधिकारी महबूब शेख, सामाजिक कार्यकर्ते संजय काळे यांच्यासह विविध शासकीय विभागाचे अधिकारी, कर्मचारी, नगर परिषदेचे नगरसेवक, विविध पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते, विद्यार्थी व शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी नायब तहसीलदार प्रफुल्लता सातपुते यांनी संविधानातील उद्देशिकेचे वाचन करत उपस्थितांना शपथ दिली. तसेच तहसीलदारांच्या दालनात मतदान जनजागृती शपथ देण्यात आली. कार्यक्रमाच्या शेवटी उत्कृष्ट कार्य करणाऱ्या बी एल ओ यांचा सत्कार करण्यात आला. तसेच शासनाच्या कृषी विभागाचे अधिकृत ॲप शेतकऱ्यांपर्यंत मोठ्या प्रमाणात पोहोचवण्यात योगदान दिल्याबद्दल सहाय्यक कृषी अधिकारी आणि कृषी दीपकचे संचालक यांचा देखील सत्कार करण्यात आला.
सर्व नागरिकांना आजच्या सत्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने मी मनापासून शुभेच्छा देतो. आज आपला देश जो आहे त्याचं संविधान हे पूर्ण देशाला त्या ठिकाणी दिलं गेलं आणि त्याच्यामुळे आपला देश सार्वभौम आणि प्रजासत्ताक त्या ठिकाणी झाला. या निमित्ताने आपल्या ज्या काही जबाबदाऱ्या आहे सर्व नागरिकांनी समजून घेऊन, आपले अधिकार समजून घेऊन आपला देश एक संघ कसा राहील यासाठी सर्वांनी प्रयत्न करावे. सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सत्याहत्तरव्या भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं सर्व नागरिकांना, कोपरगावकर वासियांना आणि सर्व मीडियाच्या प्रतिनिधींना माझ्या कोपरगाव तहसीलच्या वतीनं आणि प्रशासनाच्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. Thank you.
आज सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन यानिमित्त सर्व भारतीयांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आजच्या दैनंदिन जीवनामध्ये आपण संविधानानं घालून दिलेले नियम आणि मूल्य यांचं या ठिकाणी पालन करून जीवन अतिक्रमित केल्यास निश्चितपणानं भारत हा महासत्ता झाल्याशिवाय राहणार नाही. सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
कोपरगाव तालुक्यातील सर्व नागरिकांना कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनच्या वतीने शा सत्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा, तसेच नूतन वर्षाच्या देखील हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हे नवीन वर्ष सर्व नागरिकांना सुखसमाधानाचे जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. सर्व नागरिकांनी आता नुकताच रस्ता सुरक्षा अभियान पार पडलेलं आहे. तसेच आपल्या कोपरगाव तालुक्यामध्ये बऱ्याच ठिकाणी रस्त्यांचे तसेच इतर विकास कामे सुरू आहेत. त्यामुळे सर्वांनी आपले वाहने एकदम व्यवस्थितपणे कायद्याचे पालन करून चालवावेत, जेणेकरून अपघात टाळला जाईल. त्याचबरोबर आपल्या मालमत्तेचं देखील संरक्षण करावं, जेणेकरून त्यांची जी आपण कष्टाने फार कष्टाने आपण जी कमावलेली मालमत्ता आहे ती एखाद्या चोराच्या हाती लागू नये.
प्रथमतः सर्व भारतीयांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नास रोजी संविधान स्वीकारून आपण एक प्रजासत्ताक राष्ट्र निर्माण केलं आणि त्यातून बंधुभाव, सामाजिक समतोल आणि सर्वांसाठी त्या संविधानाच्या मार्गक्रमावर आपण भारत देश चालत आहोत आणि इथून पुढे त्याच मार्गक्रमावर चालत राहणार आहे आणि आपण सर्वांनीही त्या संविधानाचं आत आत्मसात केलं पाहिजे संविधान. त्याचप्रमाणे ज्या ज्या महापुरुषांनी या आपल्याला जे स्वातंत्र्य मिळालं त्याकरता ज्यांनी बलिदान दिलं त्यांनाही मी सर्वांच्या वतीनं विनम्र अभिवादन करतो. त्याचप्रमाणे जे सैनिक बंधू आपल्यासाठी देशाच्या सीमेवर अहोरात्र ल लढतात आणि आपल्या सीमेचं रक्षण करतात त्यांनाही मी प्रणाम करतो. आणि त्याचप्रमाणे परत एकदा सर्व भारतीयांना आणि कोपरगाववासियांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.